अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. तर आज मी तुम्हाला अतिशय महत्त्वाच्या माहितीबद्दल व्हिडिओ घेऊन आली आहे. बऱ्याच कमेंट्स येतात की तू घेतलेली महाराजांची मूर्ती किती फुटाची आहे, कुठून घेतली आहे, कलर जातो का, आम्हाला पण घ्यायची आहे, तर त्याच्याबद्दलची माहिती आहे. सगळ्यात आधी एक मोठा डिस्क्लेमर, हा कुठलाही प्रमोशनल व्हिडिओ नाही किंवा जे काही वस्त्रांबद्दल सांगणार आहे हे कुठलंही पेड व्हिडिओ नाही आहे. तुमच्यापर्यंत व्यवस्थित मूर्ती यावी, स्वस्तात महाराजांचे छान छान कपडे मिळावे, हाच या मागचा हेतू आहे, बाकी दुसरं काहीच नाही. कारण महाराज बघता करता करविता ते स्वतः आहे. आता सगळ्यात आधी मी माझी मूर्ती तुम्हाला सांगते. माझ्या मूर्तीला आपल्याकडे येऊन जवळजवळ 3 वर्ष झाले आहे, 3-3.5 वर्ष झाले आहे. ही मूर्ती 3 वर्ष आधी गुरुपौर्णिमेला आपल्या घरी आली होती, बरोबर. तर आता ही माझी 1 फुटाची मूर्ती आहे. खरं तर वास्तुशास्त्रानुसार देवघरात 3 इंचची मूर्ती पाहिजे, तर 3 इंचची मूर्ती पाहिजे, त्याच्यापेक्षा मोठी ठेवू शकत नाही का? तर असं अजिबात नाही. आता मी स्वतः ठेवते, माझी तर 1 फुटाची आहे. आता माझं काहीच वाईट नाही झालं, उलट टचवूड महाराजांच्या कृपेने खूप चांगलं झालं. तर आता मी तुम्हाला ज्या काही स्क्रीनवर तुम्हाला दिसत असेल तर एक आहे 3 इंचची जी तुम्हाला आता दिसती आहे, दुसरी आहे 4 इंचची आणि तिसरी आहे 6 इंचची आणि जी काही शेवटची असणार आहे तर ती 1 फुटाची असणार आहे. आता देवघरात पितळी मूर्ती ठेवावी का जी माझ्याकडे आहे जी तर ती सिंथेटिक मार्बलची आहे. तर बघा, पितळी मूर्ती ठेवली तरी चालतं किंवा सिंथेटिक मार्बलची जी माझ्याकडची आहे ती ठेवली तरी चालेल, ही तुमच्या इच्छेवर आहे. तुम्हाला जर पितळी मूर्ती घ्यायची असेल तर ती तुम्हाला कुठल्याही धार्मिक दुकानात लोखंडी जिथे वस्तू आपले भांडे मिळतात, लोखंडी नाही सॉरी, जिथे पितळी भांडे मिळतात तिथून मूर्ती तुम्ही घेऊ शकता. मूर्ती भरीव असणं महत्त्वाचं आहे. मूर्तीवर व्यवस्थित डोळे, महाराजांचे पाय, हात सगळे चेक करून घ्यायचे. मूर्ती घेताना पण डायरेक्ट जाऊन उचलून नाही आणायची, ती व्यवस्थित आहे का ते बघायचं. जरी तुम्ही स्वतः जाऊन मूर्ती घेत असेल तर ती मूर्ती बघायची, काहीतरी आणू नका, कारण ती मूर्ती आहे आणि त्या मूर्तीमध्ये आपण प्राण आणणार आहोत. म्हणून तुम्हाला पंचधातूची किंवा पितळी मूर्ती भेटली तर तुम्ही तिथून आवर्जून घ्या. आता मी तुम्हाला सांगेल, तुम्ही जवळच्या केंद्रातच तुम्हाला व्यवस्थित मूर्ती मिळेल पितळी. आता जी काही तुम्हाला सांगणार आहे ती आता जी पांढऱ्या कलरची मूर्ती आहे त्याला सिंथेटिक मार्बल असं म्हणतात. आता काही ठिकाणी मूर्ती ह्या फक्त शोसाठी आणल्या जातात की महाराजांची मूर्ती देवघरात ठेवायची, कारण काही काही मूर्तींवर पाण्याचा अभिषेक केल्याने त्या मूर्तीचे डोळे थोडेसे खराब होतात, किंवा खराब होणं म्हणजे काय की त्याचा रंग जातो, हाताचा रंग जातो, तर तो सगळा वेगळा भाग आहे. किंवा तो मूर्ती म्हणजे त्या मूर्तीना आपण त्या मूर्तीवर महाराजांचा अभिषेक करू शकत नाही, यासाठी त्या मूर्ती असतात. आता माझ्याकडे जर तुम्ही बघता तर मी महाराजांना दुधाचा, पाण्याचा, पंचामृताचा, बरोबर कधी कधी हळदीचा, चंदनाचा, नाना प्रकारचे मी अभिषेक करत असते. माझ्या मूर्तीला काहीही झालेलं नाही. गेले 3 वर्ष झाली अजूनही ठणठणीत आहे ती टचवूड. जर तुम्हाला या छोट्या 3 मूर्त्या हव्या असेल, 3 इंच, 4 इंच, 6 इंच आणि 1 फुटाची मूर्ती, तर तुम्हाला मी स्वप्नील दादाचा नंबर देते, त्याच्याकडनं तुम्ही खरेदी करू शकता. आता ह्या मूर्त्या फक्त सोलापूरमध्ये बनवल्या जातात. ही जी माझी मूर्ती आहे ती प्रॉपर सोलापूरचे ते दादा आहेत त्यांच्याच गोडाऊनमध्ये बनवली जाते. तिकडनं ती घ्यायची आणि ती घेऊन अक्कलकोटला घेऊन जायची. आणि हे खरं आहे, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, त्याच्याबद्दल काही सांगायची गरज नाही. पण तरीसुद्धा चप्पल न घालता ती मूर्ती हातात घ्यायची, गाडीवर सोलापूर ते अक्कलकोट जाणं, मग गाडी पार्किंग करायची भर उन्हात, भर म्हणजे आता तर ऊन वाढलेलं आहे किंवा थंडी असो पावसाळा असो, ती पार्किंग नंतर ती मूर्ती हातात घ्यायची अनवाणी, म्हणजे चप्पल न घालता ती समाधी मठापर्यंत घेऊन जायची. त्या समाधी मठावर ती मूर्ती महाराजांची जी काय आपण घेऊन जाणार, छोटी मोठी काय असो, ती महाराजांच्या समाधी मठावर तिथे ठेवायची. नंतर ती तुम्हाला कुरिअर केली जाते. आणि ह्या सगळ्या प्रक्रियेत 1 रुपयाचा पण फायदा नाही. ही फक्त निस्वार्थ भक्ती आहे, ही फक्त निस्वार्थ सेवा आहे. कदाचित तोच करू शकतो, कारण प्रत्येक जण आपापला स्वार्थ बघत असतं आणि ते बघणं चुकीचं आहे, बरोबर आहे, मला माहिती नाही. पण हे आहे की आता बऱ्याच लोकांना मूर्ती गेलेली आहे, तर ती मूर्ती लोक आता अर्थात लोकांना विश्वास असतो नसतो, तर लोक त्यांना म्हणता पण की दादा आम्हाला व्हिडिओ कॉल करून दाखवा की तुम्ही खरंच अक्कलकोटमध्ये गेलात का, तुम्ही ते समाधी मठावर ती मूर्ती टाकलीत का, तिथे तुम्ही ठेवलीत का, महाराजांची तिथे तिकडे त्या मूर्तीचा स्पर्श झालाय का समाधी मठावर. मग अशा वेळेस त्यांना कन्फर्मेशनसाठी व्हिडिओ कॉल सुद्धा केला जातो, त्यांना फोटो दाखवले जातं की बघा ही तुमची तुमची मूर्ती आहे महाराजांची, वटवृक्ष असो किंवा समाधी मंदिर असो, तिथे जाऊन त्यांचा स्पर्श झालेला आहे आणि नंतर ती तुम्हाला कुरिअर केली जाते. अर्थात कुरिअर चार्जेस तुम्हाला द्यावा लागला. आता प्रत्येक मूर्तीची किंमत मला खरंच माहिती नाही आहे, फक्त असंख्य कमेंट्स आहे. आता लवकर प्रगट दिन येत आहे, तुम्हाला इच्छा असेल तर, आणि ऑलरेडी जर मूर्ती असेल तर खर्च करायची गरज नाही. तुम्हाला माहिती आहे ज्यांनी ज्यांनी ही मूर्ती घेऊन गेली आहे त्यांच्या कधीही मूर्तीची कंप्लेंट आली नाही की ताई मूर्ती खंडित झाली किंवा मूर्ती खराब झाली, मूर्तीचा कलर गेला, काहीही नाही. म्हणून आणि ही संपूर्ण भरीव मूर्ती असणार आहे, सिंथेटिक मार्बल. तुम्हाला इच्छा असेल तर तुम्ही दादाकडनं ही मूर्ती खरेदी करू शकता.
ज्याच्यात कुठलंही कमिशन नाहीये, कुठलं काही नाही, फक्त ही निस्वार्थ भक्ती आहे, याच्या पलीकडे नाही. हां, जर तुम्ही अक्कलकोटला गेलात आणि जर तुम्हाला अक्कलकोटमध्ये ह्या मूर्ती मिळाल्या तर खूपच चांगलं, तुम्ही तिकडनं डायरेक्ट तुम्ही तिकडनं खरेदी करू शकता आणि मग तुम्ही घरी घेऊन येऊ शकता. पण ज्यांना शक्य नाही होत किंवा ज्यांनी आता नाही जाणार किंवा नंतर जाणार आहे तर त्यांनी मूर्ती, मी दादाचा नंबर देते, इथं स्क्रीनवर होत असेल, तिथे तुम्ही तिकडनं खरेदी करू शकता. दुसरं, ताई मूर्ती तर आणली, वस्त्रांचं काय करायचं? आता आपण इतके छान छान कपडे घालतो तर महाराजांना वस्त्र घालणं, त्यांना छान छान कपडे घालणं या गोष्टी आपल्याला पण आवडतात. तर वस्त्रांसाठी पण मी मागे एका व्हिडिओमध्ये बोलली होती की वस्त्रांसाठी सुद्धा मला किंवा विकत असे मला वस्त्र पाहिजे आहे आणि तुमच्यापर्यंत पण ती जावे स्वस्तात, कमी किमतीत. तर मग एक दोन ताईंनी संपर्क केला की ताई आमच्याकडे वस्त्र आहे, आता माझ्याकडे छोटी मूर्ती नाही आहे ना, मग मोठ्या मूर्तीसाठी ते काम चालू आहे, पण छोट्या मूर्तीसाठी त्या ताईंकडे वस्त्र आहे अतिशय कमी दरात, खूप जास्त कमी दरात. तुम्हाला आता बऱ्याच बायका काय करतात की 7-7 वस्त्र घेतात की सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार. आणि तुम्ही एक वस्त्र तुम्हाला घ्यायचं असेल तर त्या वस्त्रवाल्या ताईंचा पण नंबर तुम्हाला देते, त्या तुम्हाला अतिशय कमी दरात. कारण मैत्रिणींनो, मी सुद्धा तुमच्यासारखीच आहे, आपला पै न पै कष्टाचा आहे आणि स्वस्तात काहीतरी गोष्ट आणि चांगल्या क्वालिटीची, कुठलंही कमिशन किंवा काही न करता तुमच्यापर्यंत जर ती वस्तू माझ्या थ्रू जात असेल तर हे माझं भाग्य आहे की एखादी चांगली व्यक्ती म्हणते आहे की ताई माझ्याकडे आहे, जर तुम्हाला कोणाला द्यायचं असेल किंवा जर कोणाला हवी असेल तर आम्हाला सांगा, आम्ही सुद्धा ही फक्त सेवा म्हणून करतो. बघा आता शिवणं, हे कटिंग करणं, वस्त्र शिवणं याच्या मागे प्रचंड मेहनत आहे. तर अर्थात त्या बिचाऱ्या 20-30 रुपये काढतील, पण अगदी 100-200 रुपये असं नाहीये, तर ते एकदम स्वस्तात आहे. तुम्हाला आवडत असेल, तुम्हाला जर छान वाटत असेल, तुम्हाला परवडत असेल तर तुम्ही त्यांच्याकडनं वस्त्र घेऊ शकता. नसेल तर आता तुम्हाला खरं सांगू का, बऱ्याच वेळा एक ताई आहे, त्यांना असं वाटतं की तुम्ही मूर्तीला वस्त्र नाही घालत तर मग मूर्ती ती कशी दिसते ते बरं नाही वाटत म्हणे दिसायला बघायला. तर मला एक त्यांना सांगायचं आहे की महाराज हे दिगंबर अवस्थेत होते जेव्हा ते अक्कलकोटमध्ये होते, तर मूर्तीला वस्त्र घातलंच पाहिजे असं पण नाही आहे, पण आपण जसे कपडे घालतो तसं त्या पद्धतीने महाराजांनाही कपडे घालावं आपल्याला वाटत असतं. पण कधी कधी मलाही असं आवडतं की महाराज अशी मूर्ती त्यांची छान वाटते की फक्त टोपी आहे किंवा फेटा आहे आणि अशी अशी, कारण तुम्ही बघता माझ्या व्हिडिओमध्ये कधी कधी मी महाराजांची मूर्ती तशीच ठेवते. मग याचा अर्थ आहे आपली दृष्टी चांगलं असणं ते ब्रह्मांड नायक आहे. त्यांना किती छान वस्त्र घालणं किंवा किती सुशोभीकरण करणं याच्यात त्यांना काडीचा इंटरेस्ट नाही. त्यांचं एकच आहे की तुझी भक्ती, तुझा वेळ, तुझे कर्म, तुझी निस्वार्थ भक्ती असणं खूप महत्त्वाचं आहे. तर या पद्धतीने तुम्हाला जर घ्यायचं असेल, जर तुमची इच्छा असेल तर तुम्ही मूर्ती घेऊ शकता. आणि वस्त्रांबद्दल पण ते ताईचा नंबर तुम्हाला दिला आहे, तुम्ही त्यांच्याकडनं सुद्धा अगदी स्वस्तात, कुठलंही कमिशन नाही, बघा, कारण आपण संसारासाठी खूप पै ना पै गोळा करत असतो आणि नको ते, म्हणजे चांगलं जर आपल्याला चांगल्या क्वालिटीच्या वस्तू जर त्याच आपल्याला जर बाहेर किंवा अगदी दुकानात जर खूप महाग मिळतं आणि त्यात जर अगदी निम्म्याच्या निम्म्या किमतीत मिळालं तर आपण तर घेऊच ना. तर माझं ते चालू आहे, महाराजांच्या कृपेने लवकरच ते येईल, मी तुम्हाला दाखवेल. ठीक आहे, तर आजच्यासाठी फक्त इतकं. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओ परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.